आम्हाला असं समजलं की तुम्ही जेव्हा पहिली निवडणूक लढला होतात त्यावेळेला तुम्हाला माहिती नव्हतं फाटलेलं शर्ट असं काय होतं, असं काय आम्हाला समजले. ती गोष्ट खरी आहे?
त्याला माहितीचं काय असतं, काय कपडे काय फेकून द्यायचे असतात का? मी आज पण शर्ट बर्ट फाटलं तर मी टाकून नाही देत, वापरतो. गोरगरिबांकडे बघा ना तुम्ही, गोरगरिबांच्या माझ्या पोरांच्या, गोरगरिबांच्या पोरांच्या पायात चप्पल नसते, आपण नाही माज करायचं. मी आज पण 500 रुपये चप्पल वापरतो. मी 2 आणि 2.5 आणि 3 हजाराची वापरीत. त्याच्यात त्या पैशातून मी 3000 रुपयाची चप्पल वापरण्यापेक्षा मला चांगल्या क्वालिटीची चप्पल 700 रुपये देते ना. पण राहिलेलं 2-2.5 हजारात माझ्या गोरगरिबांच्या पोरांना 200-200 रुपये चप्पल घेऊन दिल्या, ते किती आनंदाने घरी जातात हा विचार करा ना. स्वतः काय तुम्ही लय आहे शहरामध्ये जगून काय उपयोग आहे तुमचा? तुमची माती होणार आहे.
बरोबर.
तुम्हाला जगत असताना इतरांसाठी किती जगले हे सगळ्यात महत्वाचे. आम्ही इतरांसाठी जगतो, स्वतःसाठी जगणाऱ्यातला कार्यकर्ता नाही मी.